सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
माझे नेते राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी मराठा आंदोलनावर यशस्वी तोडगा काढून मराठा समाज बांधवांना न्याय देण्याचं काम केलेलं आहे. यावेळी ओबीसींवरती कुठलाही अन्याय होणार नाही अशी ठाम भूमिका माननीय मुख्यमंत्र्यांनी घेतली आणि तशा पद्धतीचा निर्णय देखील घेतलाय. मात्र कालपासून ओबीसी कार्यकर्ते लक्ष्मण हाके हे या विषयांमध्ये ओबीसींवर अन्याय झाला अशी हाकाटी पेटून महाराष्ट्रामध्ये जातीय तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करतात. माझं लक्ष्मण हाके यांना आव्हान आहे की त्यांनी अशा पद्धतीने मराठा ओबीसी वाद लावू नये असे सहमुख्य प्रवक्ता भाजपा महाराष्ट्र अजित चव्हाण यांनी सांगितलंय.
कालच मराठा आंदोलनावरती माझे नेते सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी अत्यंत सक्षम असा तोडगा काढलेला आहे. यामधनं कुठेही ओबीसी समाजावरती अन्याय होणार नाही याची खबरदारी माननीय मुख्यमंत्र्यांनी आणि महायुतीच्या सरकारनं घेतलेली आहे. मराठा समाज बांधवांना त्यांच्या न्याय्य मागण्यांकरता कायमच माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी पाठिंबा दिलेला आहे. ओबीसीच्या आरक्षणाला पात्र होऊ शकत नसलेल्या मंडळींना ओबीसीचेच सर्व लाभ जवळपास मिळतील इतक्या प्रकारच्या सोयीसुविधा त्यांनी निर्माण करून दिलेल्या आहेत. माझं आता एक आवाहन लक्ष्मण हाके आणि इतर ओबीसी नेते मंडळींना आहे की त्यांनी महाराष्ट्रामध्ये पेटवा पेटवीचे धंदे करू नयेत. आज सकाळपासनं कालपासून लक्ष्मण हाके आणि त्यांच्या इतर सहकाऱ्यांची जी वक्तव्य येत आहेत ती महाराष्ट्राच्या जातीय सौहार्दाला धोका पोहोचवणारी आहे. त्यामुळं माझं लक्ष्मण हाके यांना आव्हान आहे की कृपया महाराष्ट्राचा सामाजिक सलोखा बिघडेल आपण असं करू नका. या सगळ्या विषयामधनं कुठेही ओबीसींच्या आरक्षणाला धक्का लागत नाहीये.
जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी संदीप नवसे, nashik.